श्री रेणुका माता हे आमचे कुलदैवत आहे. वृद्ध व अपंगांना मातेचे दर्शन घेण्यासाठी गडावरील अनेक पायऱ्या चढाव्या लागतात. भाविकांना सुलभरित्या व आल्हाददायक वातावरणामध्ये मातेचे दर्शन घडावी ही मायाबहिणींची इच्छा होती. त्यामुळे श्री रेणुका माता मंदिरासाठी स्कायवॉक, चार मजली लिफ्टसह दोन स्टेशन हा प्रकल्प व पायऱ्यांवर असलेल्या व्यापाऱ्यांसाठी एक चांगले मार्केट, नाश्ता प्रसादाची वेगळी सुविधा, गडाच्या पायथ्याशी पार्किंग असा एक चांगला प्लॅन तयार करण्यात आलेला आहे. राज्य शासनाची चर्चा करून त्याला निश्चितच लवकर आकार देऊ, अशी घोषणा केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी नांदेड येथील एका समारंभामध्ये केली.
आहे. माहूर हे माझंही दैवत आहे, माझ्याकडे माहूरची देवी आहे आणि म्हणून आज स्वाभाविकपणे आपल्या सगळ्यांच्या बरोबर माझी पण आस्था आहे. त्या ठिकाणी माझ्या बहिणीचा मृत्यू झाला, पण ती मला नेहमी म्हणायची की अरे नितीन काही कर, पण मी चढू शकत नाही गडावर. वार्धक्यामुळे दिव्यांग काही लोक आहेत, ते जाऊ शकत नाही, देवीचं दर्शन घेऊ शकत नाही.
साडेतीन शक्तिपीठांपैकी मूळपीठ श्री रेणुका माता मंदिर, श्री दत्तात्रेय स्वामींचे जन्मस्थान व निद्रास्थान असलेले दत्तशिखर आणि देवदेवेश्वर मंदिर आणि श्री अनुसया मातेचे मंदिर अशा ह्या पवित्र तीर्थक्षेत्राला नामदार नितीन गडकरी यांनी चारी बाजूने महामार्गाशी जोडले आहे. भौगोलिक परिस्थिती, सुमारे साठ वर्षापासून असलेली व्यापाऱ्यांची दुकाने, जागेची कमतरता, वनसंपत्ती व नैसर्गिक बाबींना हानी पोचणार नाही याची घ्यावी लागणारी काळजी असे अनेक अडथळे या तीर्थक्षेत्राच्या विकासाला मर्यादा आणतात. त्यावर मात करून सर्वांगीण विकास साधण्यासाठी गडकरी यांचे प्रयत्न निश्चितच स्वागतार्ह असल्याची भावना भाविकातून व्यक्त होत आहे.
तुम्हालाही पण जागा मिळेल. आणि या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी केल्या. त्यामध्ये गडाच्या पायथ्याशी पार्किंग, वॉशरूम्स, टॉयलेट्स आणि त्या ठिकाणी चांगला नाश्ता करण्याची व्यवस्थेची व्यवस्था देखील केलेली आहे. मला विश्वास आहे की या संदर्भामध्ये राज्य शासन, जिल्हाधिकारी, पर्यटन मंत्रालय यांच्याशी सगळ्या चर्चा करून जेवढ्या जास्तीत जास्त गोष्टी करता येईल त्या करण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. माहूरच्या या कामामध्ये पुरातत्व विभाग, स्थानिक प्रशासन, वन विभाग यांचे खूप क्लिअरन्सेस पाहिजे होते. बऱ्याच अडचणी होत्या, सगळ्यांनी मदत केली शासकीय एजन्सीनी, आता सगळ्या परवानग्या मिळाल्या. वॅपकॉस व सार्वजनिक बांधकाम मिळून ती लिफ्ट, स्कायवॉक स्कायवॉक केलं आहे असं वरती, आणि त्याच्यावर ते आपोआप चालणारे लावलेले आहेत आणि म्हणून खूप सुंदर डिझाईन आहे, खाली सुंदर आहे.
भाविकांना सुखसुविधा मिळाव्यात म्हणून गडकरी यांनी सारखी धडपड सुरू ठेवली आहे. स्कायवॉकसारखा मोठा प्रकल्प ही त्यांनी दिलेली मोठी देणगी आहे, अशी भावना भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष सुमित राठोड यांनी व्यक्त केली आहे.
येथे सहा महिने भाविकांची अफाट तर सहा महिने अत्यल्प गर्दी असते. व्यापाऱ्यांना त्याची आर्थिक झळ सोसावी लागते. असे मोठमोठे प्रकल्प कार्यान्वित झाल्यास आमच्या व्यापारास निश्चितच सुधारणा होईल, अशी आशा श्री रेणुका माऊली व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष दिगंबर घोगरे यांनी बोलून दाखविली. श्री रेणुकादेवी मंदिरासाठी स्कायवॉक हा प्रकल्प राबविण्याचे नियोजित असून त्यासाठी लागणारी वनेत्तर जागा वनविभागास हस्तांतरित झाली असून मंजुरी प्राप्त झालेली आहे. तसेच कार्य करण्याची परवानगी व मंजुरीकरिताचा रीतसर प्रस्ताव वनविभागास सादर करण्यात आलेला आहे. प्रकल्प राबविताना काही झाडे तोडली जाणार आहेत. त्यासाठी लागणारी परवानगी ही कार्य करण्याच्या परवानगीसोबतच मिळेल. यासाठीची रक्कम वन विभागाला अदा करण्याचे चलन विभागीय कार्यालयात सादर करण्यात आले आहे. नितीन गडकरी यांच्या हस्ते मार्च महिन्यात भूमिपूजन होण्याचे नियोजन आहे, अशी माहिती सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपकार्यकारी अभियंता वसंत झरीकर यांनी विदर्भ न्यूजच्या प्रतिनिधींना दिली.
करता मी सेंट्रल रोड फंडातून सी आर एफमधून या कामाकरता पहिल्या फेजमध्ये साठ कोटी रुपये दिलेले आहेत. आज प्रतापरावांनी मला सांगितलं की देवीच्या मंदिरापासून तर आपल्या दत्त शिखरापर्यंत रोपवे करायची आहे. माझ्याही मनात आहे. पहिल्या फेजमध्ये तिथे फॉरेस्टच्या खूप अडचणी, एवढ्या अडचणी होत्या की त्या करता करता पुष्कळ दिवस गेले. सगळे क्लिअरन्सेस झाले. मार्च महिन्यात मी येणार आहे याचं भूमिपूजन करण्याकरता तुम्ही सगळे या आणि आपण देवीची पूजा करू, आशीर्वाद मागू आणि या कामाची देखील आपण सुरुवात करू.
संजय घोगरेसह अनवर खिच्ची, विदर्भ न्यूज, माहूर.